नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत बस सेवेचे आयोजन करण्यात आले होते. एकशे तेहतीसपेक्षा जास्त बसेस यावेळी सोडण्यात आल्या. कोपर येथील माजी सभापती संजय पावशे व अपर्णा संजय पावशे यांच्या माध्यमातून कोपर रहिवाशांना कोकणात जाण्यासाठी संजय पावशे यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या पासून बसेस सोडण्यात आल्या. त्याबाबतची भाविकांची नाव नोंदणी संजय पावशे यांच्या शिवसेना शाखेत करण्यात येत होती. संपूर्ण नियोजन संजय पावशे व अपर्णा संजय पावशे यांच्या माध्यमातून होत होते. यावेळी भाविकांना संजय पावशे यांच्यामार्फत नाश्ता वाटप करण्यात आले. गाड्या सुनियोजित पद्धतीने सोडण्यासाठी संजय पावशे, अपर्णा संजय पावशे व तेथील कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
भाविकांना काय दोन हजार सातपासून आम्ही बस सोडतो आणि आज पण आपली आज पण बस आम्ही सोडत आहे.
हं. हं.
आणि भाविक सगळेजण आपले बिचारे अ, सहा वाजल्यापासून तर दहा बारा वाजतात लोक जायला, पण ल कोकणात जायचं असतं, सगळेजण आनंदित असतात. प्रत्येकाला जाण्याचे आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे आणि आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या या आधिपत्याखाली आपण ही बस सोडत असतो. सगळे कोकणातील चाकरमणी हे दोन तीन दिवस सुट्टी काढून आणि गणपतीच्या दिवसाची सुट्टी अशी मिळून कोकणात जात असतात. सगळीजण उत उत्सुक आहेत गावाला जायला. जे गावाला जाण्यासाठी त्यांना बसचं तिकीट पंधराशे किंवा दोन हजार मोजायला लागतं, ते आपल्या खा लाडके खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाने मोफत सेवा आहे आणि ही सेवा अशीच लाभू दे, सगळे प्रवाशांना हे गावाला सुखरूप जाऊन दे, ही गणपतीचरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बरं, कोपरवासियांनी एकूण साधारणतः किती जणांनी याचा लाभ घेतला?
एकूण आमच्या कोपरगावातनं दहा ते बारा बस आहेत, म्हणजे जवळजवळ स पाचशे ते सहाशे लोकांना या बसचा लाभ घ्यायला घेता प्रवाशांना ब लाभ घेता आलेला आहे. आणि आज सगळे प्रवासी उत्सुक आहेत. तरी
आणि आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये ह्याची नोंदणी करण्यात आली.
नोंदणी करण्यात येते. आम्ही दोन हजार सातपासून बस सोडतो आहे ना, तर ती बस आम्ही दोन हजार सातपासून सोडलेली आहे.
हां. हां.
ही एक बस आली, दुसरी बस आली, अशा बस येत आहेत.
हां.
आता या बसला आम्ही झेंडा दाखवून आपले प्रवासी पुढे जातील आणि.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या.